नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मटण अळणी भात करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी मटण हे आलं लसूण पेस्ट, हळद आणि मीठ घालून बॉईल करून घेतलं होतं. म्हणजे तुम्ही जेव्हा सुकं मटण करता किंवा तुम्हाला चाप फ्राय वगैरे करायचे असतील तर आधी मटण बॉईल करावं लागतं. तर तसंच बॉईल करून मी हे पाणी वेगळं काढलेलं आहे. आता मी चाप फ्राय करणार आहेत म्हणून हे आधी मी मटण चॉप सगळे बॉईल केले होते आलं लसूण पेस्ट आणि मीठ हळद घालून. आणि मग त्याचं जे पाणी जे राहतं शिजल्यानंतर तीही अळणी म्हणजे स्टॉक आहे, त्याच्यात आपण भात शिजवणार आहोत. आणि हा इंद्रायणी भात घेतलेला आहे 2 वाट्या. तर इंद्रायणी भात तांदूळ कसा स्वतःला एक मस्त छान सुगंध असतो, तर हा अळणी भात इंद्रायणी तांदळातच केला जातो, छान लागतो. इथे मी मटणाचे काही पीसेस असे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट, अख्ख्या मसाल्यांमध्ये जास्त मसाले नाही घालायचे, 2-3 तमालपत्रे घेतलेले आहेत, वेलची, एक वेलची हिरवी, 2 लवंगा, 3-4 काळं मिरी आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट, इथे धणा पावडर, हळद, गरम मसाला आणि तेल आणि तूप आपण घालणार आहोत. म्हणजे 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप घालणार आहोत. तर आता आपण फोडणी करूया. आता मी कुकरमध्ये हे करणार आहे, तर मी तेल आणि तूप, तुम्ही हवं तर नुसतं तुपावर पण करू शकता किंवा नुसतं तेलावर पण करू शकता. यामध्ये मी अख्खे मसाले घातले, कांदा, आलं लसूण पेस्ट. तुम्ही असाच चिकन म्हणजे चिकनचा पण अळणी भात करू शकता. चिकन अळणी भात सेम प्रोसेस आहे, म्हणजे चिकन बॉईल करायचं आणि त्या स्टॉकमध्ये असा इंद्रायणी तांदूळ शिजवायचा. आता तुमच्याकडे जर इंद्रायणी नसेलच तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल, पण हा कसा थोडासा मऊ करायचा असतो. आता कांदा थोडा परतून घेते मी. कांदा काही खूप जास्त आपल्याला मऊ नाही करायचा आहे. आता ह्यामध्ये मी मसाले घालते आणि थोडी फोडणीत कोथिंबीर. तांदूळ घालते. तांदूळ थोडा परतून घेतल्यानंतर मग आपण स्टॉक घालणार आहोत.
तांदूळ परतून झालाय चांगला. आता मी हा मटण स्टॉक घालते यामध्ये आणि हे मटणाचे जे पीसेस आपण काढून ठेवले होते ते घालते. आता चवीप्रमाणे मीठ घालते. मीठ आधी पण आपण जेव्हा मटण शिजवलं त्यावेळेला मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. मिक्स करते चांगला. आता झाकण लावून आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे हा मऊ झाला पाहिजे भात एकदम. चला तर आता मी कुकर गार झालाय, चेक करूया आपण. मस्त सुगंध तर खूप छान येतोय. आणि हा असा अळणी भात बघा, हा असाच असतो, थोडासा असा चिकट. आता वरून कोथिंबीर घालते आणि आपला अळणी भात आम्ही प्लेटमध्ये काढून घेते. मस्त गरमागरम आणि सुगंध तर एक नंबरच येतोय आणि टेस्टी पण हा तितकाच लागतो. गरमागरम आपला अळणी भात, मटण अळणी भात तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अगदी पटकन होतो. तुमच्याकडे जर कधी मटण सुका वगैरे करायचा बेत असेल तर तुम्ही असा स्टॉक काढून किंवा चिकनचा स्टॉक करून असा अळणी भात करू शकता. अगदी सोपी आहे आणि खायला पण तेवढीच चमचमीत आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.